की घेतले व्रत हे न हे आम्ही अंधतेने.
लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमाने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची वान धरिले करी हे सतीचे. ह्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या ओळी ह्या नवीन स्टार्टअप उद्योजक श्री योगेश गावंडे ह्याला बघून मला आठवल्या. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा जीवन अधिक सुसह्य व्हावं आणि कमी कष्टामध्ये त्यांना अधिक उत्पन्न काढता यावं ह्यासाठी मराठवाड्यासारख्या आणि डोंगराळ शेती असलेल्या ग्रामीण भागासाठी त्यांनी तयार केलेल्या मशिनरी ह्या अतिशय उत्कृष्ट आहेत आणि त्यासाठी कॉलेजच्या जीवनापासून तो जे काम करतोय तेही अत्यंत स्पृहणीय आहे. आपण त्याचा परिचय करून घेऊ आणि त्याच्या कामाची सुद्धा प्रशंसा करूया.
नमस्कार, आज मी तुम्हाला मराठवाड्यातील एका वेगळ्या आणि नुसत्या मराठवाड्यातल्या नाही तर देशातल्या ग्रामीण भागातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू शकेल अशा आपल्या संभाजीनगर शहराच्या जवळच्या चिते पिंपळगाव ह्या छोट्याशा खेड्यातल्या शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या आणि आईवडील शेतकरी असताना सुद्धा शेतीमधल्या सर्व लोकांना कशी टेक्नॉलॉजीची मदत करता येईल ह्याचा विचार करून एक आकर्षक स्टार्टअप इंडस्ट्री सुरू करणारा योगेश गावंडे ह्याची ओळख करून देत आहे. योगेश, तुझं शिक्षण काय झालं?
अ, माझं शिक्षण बीई मेकॅनिकल झालं अ, देवगिरी इंजिनिअरिंग कॉलेजमधून.
बघा, आपल्या शहरात त्यांनी बी मेकॅनिकल इंजिनिअरिंग ही डिग्री प्राप्त केली आणि खरं म्हणजे याला कुठेही चांगली नोकरी मिळाली असती, पण त्यांनी ठरवलं की नाही, आपण आपल्या मातृभूमीसाठी आपल्या कष्ट करणाऱ्या आई वडिलांचे त्यांनी कष्ट बघितले आणि त्यासाठी काही करायचं ठरवलं. अतिशय चांगला उद्योग सुरू केला असतो. त्याची कल्पना कुठून आली तुला?
धन्यवाद सर. आम्ही कॉलेजला असताना ही अ, म्हणजे हा प्रोजेक्ट बनवला होता. आमच्या कॉलेजला डॉक्टर उल्हास शिवरकर सरांनी मेंटॉर मेंटी स्कीम सुरू केली होती. तर अ, त्या स्कीम अंडर आम्हाला अ, काही प्रोजेक्ट्स बनवायचे होते आणि ते कॉलेजच्या कॉम्पिटिशनमध्ये ठेवायचे होते. तर त्यासाठी आम्ही हा ॲज अ प्रोजेक्ट म्हणून बनवला आणि नंतर त्याला अ, म्हणजे तो लोकांना आवडत गेला आणि आम्ही वेगवेगळ्या ॲग्रिकल्चर एक्झिबिशनमध्ये जेव्हा तो ठेवला तर तिथं तो शेतकऱ्यांना आवडला आणि मग म्हणजे तिथून सेल सुरू झाला.
मागणी बघा, माझी विशेषतः अभियांत्रिकीच्या आणि सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे की कॉलेजचं जीवन हे जीवनातलं सर्वाधिक आनंद देणारं आणि तुम्हाला उंच झेप घ्यायला प्रवृत्त करणारं आणि तुमचं पाया फाउंडेशन मजबूत करणारं जीवन असतं. योगेशने त्याच्या कॉलेजच्या जीवनामध्ये एक छोटा एक्सपेरिमेंट केला, त्याचा आज एका मोठ्या उद्योजकामध्ये रूपांतर होत आहे. आपणही आपल्या कॉलेजच्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी करण्याचा जरूर प्रयत्न करा. हा पहिला संदेश आपल्याला स्टार्टअप इंडस्ट्रियलिस्ट योगेश गावंडे देत आहेत. आपण त्यासाठी त्याचं मनापासून अभिनंदन करू.
धन्यवाद सर.
आणि नंतर मग तू नोकरी केलीच नाही?
नाही, म्हणजे मी कॉलेज संपेपर्यंत आम्ही जवळपास पाचशे पेक्षा जास्त मशीन्स विकल्या. जवळपास आम्ही त्यावेळेला आठ ते दहा राज्यांमध्ये मशीन्स पाठवल्या. आणि मग कॉलेजच्या शेवटच्या वर्षात असताना मी मॅजिक म्हणून जे इन्क्युबेशन सेंटर आहे त्यासोबत कनेक्ट झालो आणि तिथून मला मग पुढच्या अजून प्रोडक्ट डेव्हलपमेंटसाठी आणि कंपनी एस्टॅब्लिश करण्यासाठी मदत झाली.
पण कॉलेजच्या जीवनामध्ये तुम्ही पाचशे machine विकल्या, ह्यासाठी कॉलेजच्या जीवनात तुला निधी, रॉ मटेरियलचे पैसे, फिनिशिंगचे पैसे, ट्रान्सपोर्टचे पैसे, विकलेल्या गोष्टीचे पैसे मिळण्याची व्यवस्था, रिकव्हरी सिस्टीम, हे कसं काय जमलं तुला कॉलेजमध्ये?
म्हणजे मुळात म्हणजे आम्ही असं करायचो की
आम्ही म्हणजे तुम्ही किती जणांची टीम होती?
मी, निखिल आणि माझे कॉलेजचे चार पाच मित्र, तर आम्ही त्यावेळेला निओ ग्रुप म्हणून सुरू केलं होतं. निओ म्हणजे एन आय म्हणजे निखिल आणि वायो म्हणजे योगेश, तर असं निओ आणि जे बाकीचे चार पाच जण होते तर ग्रुप, असं निओ ग्रुप.
अरे वा, हे नाव आपलं पूर्ण मराठी नाव आहे. असं समजू नका की कुठली फॉरेनची कंपनी, आपल्या मराठवाड्याच्या मातीतली, आपल्या जिल्ह्यातली कंपनी. मी म्हणजे निखिल, यो म्हणजे योगेश. Wonderful, great.
हा, आणि मग काय की आम्ही ऑर्डर पहिले घ्यायचो. तर ऑर्डर जेव्हा आम्ही घ्यायचो त्यावेळेला आम्ही शंभर टक्के ऍडव्हान्स पेमेंट घ्यायचो. त्याच पैशात आम्ही machine बनवायचो आणि हा आणि
आदर्श उद्योग उद्योजक कोणाला म्हणतात तर नियोला म्हणजे निखिल आणि योगेशला म्हणतात. पैसे नसले तरी काम केलं नाही. वा, म्हणजे अगदी तू तर सगळ्या मोठे मोठे बिझनेसमॅनला सुद्धा हरवलंस पहिल्या गोष्टीमध्ये.
हा तर हा तर ह्याचा फायदा असा झाला की आम्हाला म्हणजे पेमेंटसाठी किंवा फोन करायची गरज पडली नाही.
धन्यवाद, अभिनंदन तुझं.
अगोदर पैसे यायचे, त्याच पैशात बनवायचो, त्यामुळे रॉ मटेरियलसाठी पैसे किंवा आम्हाला कुठून पैसे घ्यायची गरज पडली नाही सुरुवातीला.
Very good.
तर त्याच पैशात बनवणे आणि त्याच पैशात पोहोच करून देणे. पण ह्या सगळ्या ह्याच्यात फक्त काही गोष्टी आमच्याकडून असं झालं की प्रोडक्ट बनवल्यानंतर तो किती रुपयांना विकायचा हे माहिती नव्हतं. तर आम्ही सुरुवातीला पहिला प्रोडक्ट तीन हजार आठशे रुपयाला बनवला आणि तो तीन हजार दोनशे रुपयाला विकला. कारण आम्हाला हे माहितीच नव्हतं की आपला प्रोडक्ट तीन हजार दोनशेला तरी कोणी घेईल का, पण ऍटलिस्ट तो विकला गेला.
पण तुमच्या कधी लक्षात आलं की तुम्ही तोट्यामध्ये उद्योग करताय?
म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा प्रोडक्ट बनवला आणि गावाकडे ठेवला तेव्हा आम्ही दोन दिवस तिथे ठेवला. पहिल्या दिवशी जवळपास चार पाच हजार लोकांनी बघितला, वाहवा सगळ्यांनी केली, पण विकत घ्यायला कोणीच तयार नव्हतं. म्हणजे लोक म्हणायचे की किती चांगला प्रोडक्ट आहे, म्हणजे याला किती फायदा होईल शेतकऱ्यांचा, पण पैसे देऊन ते विकत घ्यायला कोणी तयार नव्हतं. मग त्या दिवशी हे लक्षात आलं की प्रोजेक्ट किंवा कॉलेजचा प्रोजेक्ट हा वाहवा मिळेपर्यंत किंवा त्याला एखाद्या कॉम्पिटिशन मध्ये प्राइज मिळू शकतं, पण त्याला पैसे देऊन कोणी विकत घेत नसतं. जोपर्यंत त्यातून खरंच फायदा होत नाही तोपर्यंत.
मग पहिला ग्राहक कुठला मिळाला तुम्हाला?
अ, पहिला ग्राहक आम्हाला बीडचा मिळाला. तर दुसऱ्या दिवशी परत आम्ही जेव्हा तिथं ठेवलं तर दुपारपर्यंत परत हजार दीड हजार लोकांनी पाहिलं. म्हणजे वावा इतकी व्हायची होती की म्हणजे दोन दिवस माणूस जेवणार नाही इतकं पोट भरायचं त्या वावा, पण विकत घेत नव्हतं. ज्या गोष्टीची आम्हाला अपेक्षा होती की कोणतरी विकत घ्यावं, ऑर्डर द्यावं. अं, मग ते एका बीडकडे जाणाऱ्या शेतकऱ्याने ते बघितलं, ते machine त्याने विकत घेतलं. आणि मग त्या दिवशी मी ठरवलं की आता आपल्याला याच्यात पडायचं नाही, आपण संपू. म्हणजे हे अं, जवळपास दोन हजार सोळाची गोष्ट आहे, जून जुलैच्या आसपास. मग अं, तिथून बंद केलं. मग परत त्याच शेतकऱ्याचा फोन आला की आम्हाला पाच machine अजून पाहिजे. मग त्यावेळेला आम्ही सांगितले की बाबा तीन हजार आठशे रुपये खर्च येतो, आम्ही ऍटलीस्ट चार हजार रुपये जर मिळाले तर आम्ही तुम्हाला पाठवू शकतो, नाही तर आम्ही तुम्हाला देणार नाही.
अतिशय चांगला मुद्दा योगेशने सांगितला. ग्रामीण भागामध्ये विशेषतः शेतीवर आधारित करत असलेल्या उद्योगामध्ये तुमची वाहवा खूप होते, खूप स्तुती होते. त्यांनी सांगितलं की दीड दिवसात सात आठ हजार लोक येऊन त्याची पाठ थोपटून गेले, पण पोट नाही भरलं, चहा पण कुणी पाजला नाही. हे आपल्या ग्रामीण भागातलं वास्तव आहे. आपल्या ग्रामीण भागातली क्रयशक्ती, पैसे खर्च करण्याची ताकद ही अत्यंत कमी आहे आणि अशा क्षेत्रामध्ये तो उद्योग यशस्वी केला, त्याबद्दल आपण योगेशचं विशेष अभिनंदन करू. पण त्यांनी अजून एक मुद्दा सांगितला की तो स्टुडंट असताना त्यांनी केलेल्या प्रॉडक्टचा कॉस्टिंग त्याचं चुकलं होतं, पण ज्यावेळेस त्यांनी सगळी खर्चाची ताळेबंद केली त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की अरे आपण तोट्यातून धंदा करतोय. आणि मग त्यांनी पाच machine त्याच व्यक्तीकडनं आल्यानंतर परत उद्योगात झेप घ्यायचं ठरवलं. एक लक्षात ठेवा की उद्योगाची सुरुवात कठीण असते, खडतर परिश्रमाची असते, त्याच्यात संयम पाहिजे. आणि म्हणूनच मी योगेशला एक त्याचे काका, त्याचे आजोबा माझे खूप मार्गदर्शक होते, माजी आमदार रामभाऊ गावंडे, आणि ते संघामध्ये एक अतिशय चांगलं गीत म्हणायचे की घेतले व्रत हे न हे आम्ही अंधतेने,
लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमाने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची वान धरिले करी हे सतीचे. ह्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या ओळी ह्या नवीन स्टार्टअप उद्योजक श्री योगेश गावंडे ह्याला बघून मला आठवल्या. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा जीवन अधिक सुसह्य व्हावं आणि कमी कष्टामध्ये त्यांना अधिक उत्पन्न काढता यावं ह्यासाठी मराठवाड्यासारख्या आणि डोंगराळ शेती असलेल्या ग्रामीण भागासाठी त्यांनी तयार केलेल्या मशिनरी ह्या अतिशय उत्कृष्ट आहेत आणि त्यासाठी कॉलेजच्या जीवनापासून तो जे काम करतोय तेही अत्यंत स्पृहणीय आहे. आपण त्याचा परिचय करून घेऊ आणि त्याच्या कामाची सुद्धा प्रशंसा करूया.
असंच सतीचं वाण तुझं तुझ्या हातात धरलंस म्हणून हा उद्योग यशस्वी झाला. आता आपण तुझ्या सगळ्या प्रॉडक्टची माहिती घ्यायला जाऊ. हा सगळा परिसर जो आहे हा सगळा परिसर योगेश आणि योगेशच्या कामगारांमध्ये रॉ मटेरियल येण्यापासून होते, हे पण तू सांग आम्हाला कसं कसं होतं.
बरोबर. तर म्हणजे machine बनवण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात त्या आपण इन हाऊस बनवतो. म्हणजे जसं की फ्रेम, तर फ्रेम मॅन्युफॅक्चरिंग पण आपण पूर्ण आपल्याकडेच करतो. याच्यासोबत टँक बनवणे आणि प्रोडक्ट असेंब्ली करणे या सगळ्या गोष्टी आपण स्वतः करतो. यातले काही पार्ट्स जे आहेत ते आम्ही बाहेरून घेतो, पण बाकी ऑलमोस्ट सगळे मॅन्युफॅक्चरिंग आपल्याकडे होते.
किती टक्के पार्ट तुम्ही स्वतः वापरता, स्वतः तयार करता?
जवळपास सत्तर टक्के पार्ट्स आम्ही स्वतः
सत्तर टक्के पार्ट ते स्वतः तयार करतात आणि उरलेले सुद्धा तो मग सांगत होता की स्वतः करायचा प्रयत्न करणार आहे.
प्रयत्न करतो. येस.
आपण आता त्या मशीनची थोडी माहिती सांगा मला.
ही एक पाईप कटिंग machine आहे, त्याच्यामध्ये पाईप कट करून नंतर फ्रेम मॅन्युफॅक्चरिंग होते, त्यासोबतच ड्रिलिंग आणि मग फायनल ग्राइंडिंग करून आपण पावडर कोटिंग त्याला करतो.
हो, पावडर कोटिंग पण तुम्ही इनहाऊस करता? बाहेर?
नाही नाही, पॉवर बाहेर.
हा प्रॉडक्ट काय आहे आणि तू स्वतः तयार केलेला आहे आणि याची विक्री चालू आहे, ह्याविषयी आम्हाला माहिती सांग.
हो हो सर, हा एक आमचा सेल्फ प्रोपेल्ड बूम स्प्रेअर आहे, ज्याच्यामध्ये टँक कॅपॅसिटी शंभर लिटर आहे. याच्यामध्ये हा इंजिन ऑपरेटेड सेल्फ प्रोपेल्ड आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला पुश करायची गरज नाही.
हा
म्हणजे आपण जे याच्या अगोदरचे मॉडेल आहेत ते आपले पुश टाईप मॉडेल आहे. हा आपला सेल्फ प्रोपेल्ड, हा सगळ्यात मोठा प्रोडक्ट आहे सेल्फ प्रोपेल्ड.
हा सगळ्यात मोठा प्रोडक्ट आहे.
याच्यामध्ये तुम्ही हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल असं दोन्ही डायरेक्शन मध्ये याला वापरू शकता. हा
म्हणजे आता शेतकऱ्याला समजेल अशा भाषेत म्हणायचं तर हा मोठ्या शेतीसाठी
हा
तुमचे फर्टिलायझर्स, तुम्हाला लागणारी पेस्टिसाइड्स, जंतुनाशकं आणि ह्या पद्धतीची कुठलीही प्रक्रिया फवारणी करायची असेल तर तुम्ही ह्या ह्याच्यामध्ये दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर असं मोठं करायचं असेल तर तुम्ही करू शकता.
याच्यासोबत हा याच्या याने करू शकता.
आणि ह्याच्यामध्ये इंजिन ऑपरेट केले, इंजिन लावलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही कष्ट नाही. चालू केलं की मोठ्या प्रमाणात होतं.
फक्त हा
हे कसं ऑपरेट होतं बघण्यासाठी आम्ही त्यांची व्हिडिओ लिंक पाठवत आहोत, त्याच्यामध्ये तुम्हाला एकाच वेळेस कितीतरी फवारे निघतात आणि संपूर्ण शेतीमधल्या आलेल्या रोगराईपासून तुमची शेती मुक्त करू शकता.
बिलकुल
गटशेती म्हणून जर हा ही machine घेतली तर गावातल्या सगळ्यांची रोगराई कायमची दुरुस्त होऊ शकते.
बिलकुल फवारणी ह्या पंपाने कर. बिलकुल
फर्टिलायझर्स त्यांना पाण्याच्या मार्फत दिले जाऊ शकतात, ज्यामुळे युरियाची रिक्वायरमेंट कमी होऊ शकते आणि त्या डायरेक्ट पिकापर्यंत पोहोचू शकतात.
बिलकुल
अतिशय उपयुक्त अशी machine आहे ही. डोंगरात, खाली, वर सगळ्या ठिकाणी चालते.
सगळीकडेच आहे.
हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे की सगळ्या ठिकाणी जाते. ही तुझी सगळ्यात मोठी आणि ॲडव्हान्स machine आहे.
बिलकुल.
सगळ्यात पहिली machine तू कुठली केली?
ह्याच्यामध्ये आपल्याकडं हा एक स्प्रे पंप आहे.
पहिली machine योगेशने केली, ह्याच्याविषयीची माहिती आता योगेश आपल्याला सांग.
नाही नाही, याच्यात जी सगळ्यात पहिली machine आहे ना ती इकडे आहे. याच्यावर जो पाठीवरचा पंप होता ना तोच पंप आम्ही त्याला लावायचो आणि विकायचो.
पाठीवर करून
मग त्यानंतर मी मॉडीफाय करून ही अशी टँक बनवली.
एक एक पूर्वी शेतकरी पाठीवर पंप ठेवायचे आणि त्या पंपामध्ये पेस्टिसाइड्स, फर्टिलायझर्स ह्या गोष्टी पाठीवर ठेवून पंपिंग करत फिरायचे. बऱ्याच शेतकऱ्यांचा मृत्यू त्याच्यामुळे झालेला आपण सगळ्यांनी वाचला असेल. आणि असा कुठला तरी शेतकरी जवळचा आपल्या पाठीवर विषारी द्रव्य घेऊन शेतीची काळजी करताना स्वतःचा जीव हकला गमावतो, ह्या जाणीवेतून योगेश गावंडे यांनी
ह्या मशीनची निर्मिती केली आणि त्या मशीनमध्ये आता ते फोटो दाखवतात, त्याच्यामध्ये खूप डेव्हलपमेंट झाली आहे. आणि ही डेव्हलप मशीन इथं आहे की जिथं ते पेस्टिसाइड्स किंवा त्या पाण्यात त्या, त्या ज्या काही फर्टिलायझर ज्या आपल्या माणसाच्या आरोग्यासाठी घातक असतात त्या गोष्टी ते ह्याच्यावर ठेवतात आणि ती टाकी ह्याच्यामध्ये टाकतात.
बिलकुल. तर हो, हा, बिलकुल.
हा, त्या टाकीमध्ये ते टाकतात.
ही चोवीस लिटरची टँक आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे काही तुमचं औ- औषध आणि पाणी आहे ते टाकायचं आहे आणि तुम्हाला फक्त हँडल पकडायचं आणि याला घेऊन टाकायचं. तर एका वेळी तुम्ही
कुठलाही शेतकरी आपल्या शेतीमध्ये अत्यंत आरामामध्ये व्यवस्थितरित्या काम करू शकतो आणि पाठीवर चाळीस किलो पन्नास किलोचं वजन घेऊन काम करून तो जो थकून जायचा आणि त्याच्या पाठीचं कणा दुखापत व्हायची त्याची बिलकुल नाही, उलट तो एका दिवसामध्ये पाचपट काम करू शकतो.
बिलकुल बिलकुल.
बरोबर आहे? अतिशय चांगली अशी इनोव्हेटिव्ह स्कीम केली की जी प्रत्येक शेतकऱ्याच्या गरजेची आहे. आता मला सांग, इतकी चांगली मशीन तुमच्या महाराष्ट्र ॲग्रो इंडस्ट्री डेव्हलपमेंट कॉर्पोरेशननी कधी या मशीन घेतल्या का आपल्या?
अ, अजून नाही घेतलेलं आहे, पण नाही अजून आम्ही ते अप्रोच करू.
त्यांच्याकडे तुम्ही अप्रोच झाला? पूर्ण देशभरातल्या राज्य जेवढे काही ॲग्रो डेव्हलपमेंट इंडस्ट्रीज कॉर्पोरेशन्स आहेत प्रत्येक राज्यामध्ये असतात, त्या राज्याचं आहे. आणि माझी विनंती होईल की केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही कृषी खात्याला या दृष्टिकोनातून हे करावं, तर ही अत्यंत काळजीची गरज आहे. आज शेतकऱ्यांचं जीवन हलाखीचं होतंय, त्याचं कारण म्हणजे अशा मशिनरी त्यांच्यापर्यंत नसतात आणि कदाचित गटशेतीमध्ये अशा पद्धतीच्या मशीन मोठ्या प्रमाणात घेते.
बरोबर. याचा पण
ह्याच्यामध्ये नंतर सुधारणा काय केली तुम्ही?
बरं. याच्यासोबतच आपल्याकडे म्हणजे आपण फक्त स्प्रेयरच नाही बनवत, तर अ, यापुढे आपण स्प्रेयर सोबतच म्हणजे तुम्हाला सीड सोईंग करता येईल. एका वेळी तुम्ही अ, दोन रोनी सीड सोईंग करू शकता, अशी मशीन सुद्धा आपण त्याच्यामध्ये बनवतो.
आता ही एक अत्यंत जबरदस्त मशीन तुम्ही सुरू बनवायला सुरू केलेली आहे, ती जी पेरणीसाठी अत्यंत उपयुक्त आहे, त्याला तो सीड सोईंग मशीन म्हणतो.
बिलकुल.
एकाच वेळेस दोन रो मध्ये सीड सोईंग होईल अशा पद्धतीची मशीन आहे. आणि कुठल्याही खडका किंवा कुठल्याही चढ उतार असलेल्या जमिनीमध्ये जिथं शेतकऱ्यांनी कसलेला आहे तिथं त्याला पेरणी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन वाकून करायच्या ऐवजी ह्या मशीननी एका दिवसामध्ये तो भरपूर पेरणी करू शकतो आणि लेबर खर्च वाचू शकतो.
येस.
आज पेरणीचा खर्च, नांगरणीचा खर्च, नंतर ही मशीन कुठली तुझी?
त्यानंतर ही अ, कोळपणी अ, यंत्र आहे.
अरे वा, कोळप यंत्र सुद्धा तरी आहे.
म्हणजे हा, म्हणजे जे अ, काय होतं की ब- दोन रोच्या मध्ये म्हणजे दोन सऱ्यांमध्ये जे काही गवत असतं ते काढण्यासाठी तुम्हाला ह्या मशीनचा उपयोग होऊ शकतो. तर हे
अतिशय चांगली ही कल्पना आहे की दोन चाळ्यांमधलं गवत काढण्यासाठी त्याला ह्या मशीनचा उपयोग होतो. कारण आपल्याला माहिती आहे की शेतकरी नेहमी तोट्यात असतो. त्याचं खरं कारण काय तर त्याला खूप मोठा कॅप छोटा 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 खर्च चालू करावा लागतो आणि त्या शेतीमध्ये गवत वाढलं की उत्पन्न कमी होतं, म्हणून तो रात्रंदिवस मेहनत करून ते गवत स्वतः मरमर करून काढतो. त्याची मुलं, त्याची मुली सगळेजण त्या शेतात राब राब राबतात आणि त्या मानाने आजही आपल्या मराठवाड्यातल्या किमान दशलक्ष मुली ह्या सकाळी कापूस वेचणीला जातात तेव्हाच त्यांचं पोट भरते, वास्तव आहे. आणि ह्या क्षेत्रात योगेशने इतकं चांगलं काम केलं त्याचं आपण मनापासून अभिनंदन करतो.
धन्यवाद सर.
पण योगेश, हे झालं सगळं तुझं खूप छान छान चालू आहे, अजूनही तुझ्या खूप मशीन येत आहेत, त्याच्यामध्ये स्काय is the limit असं म्हणता येईल. मी तुला एक सांगतो की आपल्या मराठवाड्यातली किमान काही लाख हेक्टर जमीन ही थोडी डोंगराळ पट्ट्याची जमीन आहे आणि त्या डोंगराळ पट्ट्यामध्ये लागणाऱ्या, आणि तू त्या चितेपिंपळ राहत असतो, तुझ्या समोरच सगळा जो एकोड पाचोड पासूनचा जो डोंगर आहे पूर्ण, तिथं हजारो एकर शेती तू डोळ्यासमोर बघतोस. अशा ठिकाणी ट्रान्सपोर्टेशन करणं, वहन करणं, मेकॅनिकल ॲडव्हान्टेज सिस्टीम घेऊन चांगल्या चांगल्या machine करणं ही काळाची गरज आहे. तू पुढच्या काळात अशा अजून machine घेशील आणि त्याची जगभर मागणी वाढेल ह्याविषयी माझ्या मनात शंका नाही. पण तुझा धंदा कसा चाललाय चालू? कारण हे दिसतंय खूप छान. तुझ्यावर लोन किती आहे?
सर, लोन वगैरे नाही आहे आता.
लोन नाहीये? असं कसं असू शकतं?
म्हणजे सुरुवातीला आम्ही लोन घेतलं होतं, आता
हा एक चमत्कारच समजावा लागेल की आपले योगेश गवंडे हे खरं म्हणजे मॉडेल बिझनेसमॅन असं म्हणता येईल की त्यांनी कर्ज न घेता उद्योग सुरू केलाय.
नाही, अ, सुरुवातीला कर्ज घेतलं पण ते फेडून आता अ, सध्या कर्ज नाही आहे.
हा, किती कर्ज घेतलं होतं?
मी पाच लाख रुपये कर्ज घेतलं होतं मला.
फक्त पाच लाखात एवढा मोठा उद्योग तू उभा केलास आणि ते कर्ज फेडून नाही टाकलंस.
B Y B Y S C G organisation आहे, भारतीय युवा शक्ती ट्रस्ट, तर त्यांनी मला सुरुवातीला पाच लाखांचं लोन घेण्यासाठी मदत केली होती.
आपल्याला त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मदत केली. म्हणजे मराठवाड्यातल्या तरुणांनी माझ्याकडे कॅपिटल नाही, मला गॉडफादर नाही, माझ्याकडे कोणी सपोर्ट नाही, हे सगळी कारणं थोतांड आहेत. लोकांची गरज, मेहनत, चिकाटी असेल तर योगेश गावंडेच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही पण मोठे उद्योगपती होऊ शकता, पण आरामात नाही, मेहनतीनेच. तूही खूप मेहनत केली असेल.
येस
मग आता तुझं ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी का proprietorship company?
Sir, ही अ, म्हणजे सुरुवातीला आम्ही new innovative solutions L L P नावानं कंपनी रजिस्टर केली. त्यानंतर मग आम्ही तिला प्रायव्हेट लिमिटेडमध्ये अ, केलं. आता निओ फार्मटेक प्रायव्हेट लिमिटेड नावाने कंपनी आहे.
Neo Farmtech private limited.
private limited. सध्या आम्ही जवळपास बावीस राज्यांमध्ये machine पोहोच करतो
बावीस राज्यांपर्यंत योगेश पोहोचलेला आहे, कौतुक करूया आपण त्याचं.
आणि यासोबतच आम्ही केनियाला सुद्धा एक्सपोर्ट केलेलं आहे machine.
केनिया सारख्या आफ्रिकन कंट्रीपर्यंत त्याची machine पोहोचली आहे. तर sky is the limit.
Yes.
पण मग मला एक सांग की ह्याच्यामध्ये तुला आता टर्नओव्हर किती झाला तुझा या वर्षीचा?
यावर्षी आम्ही जवळपास दोन सी आर प्लस टर्नओव्हर आम्ही केलं.
दोन कोटीची उलाढाल त्यांनी केलेली, म्हणजे आता तो त्या सुरुवातीच्या स्टेजमधून बाहेर पडलेला आहे आणि यशस्वीरित्या पडलेला आहे. बरेच उद्योजक सुरुवातीच्या स्टेजमधून बाहेर पडायला अडचण करतात, पण तो स्वतःहून पडला. पण हे एवढं मोठं शेड तू कसं बांधलंस?
अ, नाही, हे रेंटेड शेड आहे, रेंटवर घेऊन सध्या काम करतोय.
व्हेरी गुड, अतिशय चांगली होती. तुम्ही सांगितलं की सुरुवातीला त्यांनी असे कुठलाही फापट पसारा केला नाही, एक किरायाचं शेड घेतलं आणि ते किरायाच्या शेडमध्ये स्वतःचा उद्योग सुरू केला. आता ज्यावेळेस त्याकडे भरपूर पैसे येतील त्यावेळेस तो आणि त्याचा सेल सेट होईल की दर महिन्याला इतक्या ऑर्डर्स आहेत, त्याच वेळेस तो स्वतःचा शेअर करायचा विचार करतोय.
बिलकुल.
खूपच आदर्श उद्योगाची रचना त्यांनी केलेली आहे. फापट पसारा नाही. एखादा शेतकरी जसा एक एक रुपया वाचवतो, शेतकरी पुत्र असल्यामुळे योगेशने पण त्याच्या उद्योगाची व्यवस्था तशीच केली, त्याबद्दल तुझं मनापासून अभिनंदन. ह्याच्याकडे पण सर्व नवउद्योजकांनी जरूर लक्ष द्यावं.
धन्यवाद.
आता हो, आता मला एक सांग की तुला कॉन्फिडन्स आहे की हा बिझनेस मोठा होऊ शकेल?
नक्कीच सर. म्हणजे आम्ही आता
तुझं टार्गेट किती कोटीचं आहे?
सर, आमचं पुढच्या वर्षीचं टार्गेट आहे की मिनिमम एक आठ ते दहा सी आर पर्यंत टर्नओव्हर झाला पाहिजे. तर
पुढच्या वर्षी दहा कोटी, पण दोन हजार तीस पर्यंत तुला किमान शंभर कोटीच्या वर जायचंय आणि वेगवेगळ्या ठिकाणी तुझे वेगवेगळे प्रॉडक्ट असतील आणि तू जाऊ शकतो, हा विश्वास मी तुला देतो आणि तुला त्याच्यासाठी शुभेच्छा पण देतो.
धन्यवाद.
ही आपल्या योगेश बरोबर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची टीम, त्याच्या उद्योगाच्या यशस्वीतेचा सगळ्यात महत्त्वाचा पाया कुठला असेल तर त्यांनी अत्यंत कामगारांना चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देत सगळ्यांना एकत्र ठेवले. आणि मला सगळ्यात आनंद वाटले की एक महिला कामगार पण ड्रिलिंग करत होती आज. त्यामुळे आता पुरुष महिला असा काही भेद राहिला नाही, सगळे मिळून सगळे कामं करू शकतात. आपल्या ग्रामीण भागात सुद्धा अशा पद्धतीची खूप मोठी मॅनपॉवर, तरुण आणि तरुणाईची शक्ती आहे. त्यांना असं संस्कारित करून जर आपण चांगल्या उद्योगाला लावलं तर मला वाटतं देशी दारूचं प्रमाण खूप कमी होईल, आत्महत्याही संपतील आणि ग्रामीण भागाची खरी क्रांती होईल. किंवा ग्रामीण भागाची क्रांती करण्याचं एक पाऊल योगेशने उचललेलं आहे. आपण त्याला आणि त्याच्या टीमला खरंच मनापासून त्याचं अभिनंदन करून आपण सगळ्यांनी योगेशचं टाळ्या वाजवून कौतुक करूया. पुन्हा एकदा अभिनंदन योगेश, आज तू खूप छान बोललास, तू कमी बोललास. चांगल्या उद्योजकाचं लक्षण असतं की तो बोलतो कमी आणि काम जास्त करतो. पण मी तुला सांगेल की मार्केटिंगसाठी तुला आता वेगळे प्रयत्न करावे लागतील, कारण जगभर मार्केटिंग एवढं सोपं नाही. दुसरं असं आहे की तू कष्ट खूप करतोयस, पण मी तुला मोहिनी केळकरांचं उदाहरण सांगेल. त्या ग्राइंड मास्टर ह्या मशीन, अशा छोट्या छोट्या मशीन आता जगभर विकतात. ह्याचं जग हे प्रेझेंटेशनवर जातं. तर ह्या तू अत्यंत चांगल्या केलेल्या मशीनचं प्रेझेंटेशन पण तुला छान पद्धतीने लोकांना शोरूम वगैरे वगैरे करावं लागेल, तू करत असशील ते. पण तुला ह्या सगळ्या गोष्टीची म्हणजे बोलतो त्याची भाजी विकली जाते आणि गप्पा वस्तू त्याची होत नाही. त्यामुळे तुम्हाला खूप प्रसिद्धी करायचं. Sky is the limit. आपल्या देशात सहा लाख खेडी आहेत, कल्पना कर, कोट्यवधी शेतकरी आहेत आणि जग ही तुमची मर्यादा आहे. आमच्या मराठवाड्यातला तरुण असा मोठा झाला, अब्जोपती झाला तर आम्हाला खूप आनंद होतो आणि तू निश्चित होशील. यावर्षी तुझ्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा.